भाजपा महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते सुजय पत्की यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते सुजय पत्की यांच्या वाढदिवसाच्या निमित्त गडकरी रंगायतन ठाणे येथे संगीतकार मदन मोहन यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने संगीतमय कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला उपस्थित राहून सुजय पत्की यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे, आमदार आशिष शेलार, आमदार निरंजन डावखरे, खासदार नरेश म्हस्के, माजी नगरसेवक सुनेशी जोशी, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आदींची उपस्थिती होती. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. उपवन तलावात तरुणाचा मृत्यू. तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास सत्यम यांनी व्य आपत्ती व्यवस्थापन कक्षामध्ये प्राप्त दिलेल्या माहितीनुसार उपवन ठाणे पश्चिम या ठिकाणी उपवन तलावामध्ये पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने करण सिंग वय वर्ष एकोणीस, राहणार बिल्डिंग नंबर दोन, मानपाडा पोलीस स्टेशन मागे, मानपाडा हा तरुण तलावामध्ये बुडाला होता. सदर घटनास्थळी वर्तकनगर पोलीस स्थानकाचे पोलीस अधिकारी व कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी एक पिकअप वाहनासह, आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान एक बससह व अग्निशमन दलाचे जवान एक फायर वाहन व एक रेस्क्यू वाहनासह उपस्थित होते. सदर ठिकाणी करण सिंग याला तलावामधून काढून वर्तकनगर पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थितीत सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले आहे. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल.
ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. ठामपा शाळेतील विद्यार्थ्यांनी साकारल्या शाडू मातीपासून गणेश मूर्ती. शालेय जीवनातच एखादी कला आत्मसात करता आली तर त्या कलेतून मिळणारा आनंद हा वेगळाच असतो. हाच आनंद महापालिकेच्या किसननगर येथील शाळेत विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळाला. निमित्त होते शाडूच्या मातीपासून विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या गणेश मूर्तींचे. पर्यावरणस्नेही गणेशोत्सव साजरा करता यावा यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या वतीने पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तसेच पर्यावरणस्नेही सजावटीच्या साहित्याचे प्रदर्शन विष्णुनगर येथील शाळा क्रमांक एकोणीसमध्ये भरविण्यात आले आहे. या प्रदर्शनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच गणेश मूर्ती बनविता याव्यात यासाठी महापालिकेच्या किसननगर शाळेतील विद्यार्थ्यांना शाडूच्या मातीपासून गणेश मूर्ती बनविण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. दोन तास सुरू असलेल्या या कार्यशाळेत विद्यार्थी देखील मोठ्या आनंदाने सहभागी झाले होते आणि बघता बघता प्रत्येक विद्यार्थ्याने गणेशाची मूर्ती साकारली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह हा ओसांडून वाहत होता. प्रत्येकजण आपण त्यांनी बनवलेल्या गणेशाची मूर्ती ही आपल्या शिक्षकांना दाखवत होते. पर्यावरणपूरक गणेशोत्सव म्हणजे नेमके काय ही संकल्पना त्यांच्या मनात रुजावी, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्त्यांमुळे होणारे जलप्रदूषण, पर्यावरणाची हानी याबाबत माहिती विद्यार्थ्यांना यावेळी देण्यात आली. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या उपायुक्त अनघा कदम, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, शाळेतील शिक्षक व प्रदूषण विभागाचे कर्मचारी यांनी देखील विद्यार्थ्यांनी साकारलेल्या गणेश मूर्तींचे कौतुक केले. तसेच ठाणे महानगरपालिकेच्या विष्णुनगर येथील शाळा क्रमांक एकोणीसमध्ये भरविण्यात आलेल्या पर्यावरणपूरक प्रदर्शनास नागरिकांनी भेट द्यावी असे आवाहन करीत सदरचे प्रदर्शन चार ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत सुरू असल्याचे मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी नमूद केले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शिंदेवस्ती शाळेत शिक्षण उत्साह विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा. प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या आदेशान्वये दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत वैशिष्ट्यपूर्ण शिक्षण सप्ताह साजरा करण्यात आला. सोमवार दिनांक बावीस जुलैपासून अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, T L M day, F L N day, sports day, cultural day, digital and skilling day व इको क्लब या संदर्भाने शैक्षणिक साहित्य प्रदर्शन, निर्मिती, निपुण प्रतिज्ञा, गणितीय खेळ, देशी खेळ, पारंपरिक वेशभूषा, रॅम्प वॉक, नृत्य, कागदकाम, मातकाम इत्यादी उपक्रम राबविले गेले आहेत. जिल्हा परिषद शाळा शिंदेवस्ती पिंपरी येथे इको क्लब स्थापन करून त्यांच्यामार्फत शिखर शिंगणापूर डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या लोणारना बाबा देवस्थान टेकडी परिसरात एकूण आठ प्रकारच्या वृक्षांच्या एक हजार बियांचे सीड बॉल बनवून उंच डोंगरावरील दरीत व वन विभागाने खोदलेल्या चारींमधून टाकण्यात आले. या पर्यावरणपूरक उपक्रमाचे नियोजन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर शिंदे, उपाध्यक्षा वंदना करचे व सर्व सदस्यांनी केले. मुख्याध्यापक ढोबळे सर, सहकारी शिक्षिका आदत मॅडम, क्रीडा शिक्षक सुधाकर सर, श्री सय्यद सर यांनी परिश्रम घेतले. पाहूया याची काही क्षणचित्रे. Bureau report, Janadesh.